माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पुणे आणि सातारा परिसरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणातून तब्बल एकाहत्तर हजार सहाशे तर वीर धरणातून बत्तीस हजार सहाशे तेहतीस क्युसेकने पाणी सोडण्यात आले असून चंद्रभागेमध्ये प्रचंड पाण्याचा प्रवाह पोहोचू लागला आहे. यामुळे चंद्रभागेची पाणी पातळी कमालीची वाढ झाली असून जवळपास एक लाख क्युसेक विसर्ग पाणीपात्रामध्ये पोहोचणार आहे. आधी चंद्रभागेतील मंदिरे वाळवंट पाण्याखाली गेले आहे. श्रावण महिना असल्याने भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढत असून अशा धोकादायक पाण्यात भाविक स्नानासाठी उतरू लागले असून धोका वाढण्याची शक्यता सुरू आहे. अनेक असूनही प्रशासनाची आपत्कालीन यंत्रणा मात्र अजूनही झोपलेली असून तातडीने चंद्रभागेत उतरणाऱ्या भाविकांना रोखण्यासाठी बॅरिगेटिंग केले नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना उद्भवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सातत्याने चंद्रभागेमध्ये बुडण्याच्या घटना समोर येत असताना प्रशासन मात्र अजूनही अस्वस्थ असल्याने पुन्हा भाविकांना धोका निर्माण होऊ शकतो. दरम्यान चंद्रभागेमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण होत असताना आपत्ती व्यवस्थापन मात्र दिसत नसून यानंतर solapur जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रतिक्रिया दिली. आता चंद्रभागा तीरावर कायमस्वरूपी आपत्ती व्यवस्थापन अवस्था उभी करण्याबाबत लवकर निर्णय घेतला जाईल असे त्यांनी यावेळी सांगितले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.